Parbhani जिल्ह्यात 10 डिसेंबर रोजी संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आल्याची घटना घडली होती. त्यानंतर उसळलेल्या हिंसाचाराच्या प्रकरणात पोलिसांनी काही जणांना अटक केली. या प्रकरणामध्ये न्यायालयीन कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा मृत्यू झाला. त्या पार्श्वभूमीवर लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आणि महायुती सरकारवर गंभीर आरोप केले. बघूयात या संदर्भातला खास रिपोर्ट.
आंबेडकरी आंदोलक सोमनाथ सूर्यवंशीचं न्यायालयीन कोठडीतील मृत्यू प्रकरण चांगलंच तापलंय. त्याच पार्श्वभूमीवर विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी Parbhani त धाव घेतली. मयत सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेत 20 ते 25 मिनिटे संवाद साधत धीर दिला. दरम्यान सोमनाथ सूर्यवंशी दलित असल्यानेच पोलिसांनी त्यांची हत्या केल्याचा खळबळजनक आरोप खासदार राहुल गांधींनी केलाय.
पुलिस ने इनकी हत्या की है और चीफ मिनिस्टर ने असेंबली में पुलिस वालों को मैसेज देने के लिए झूठ बोला है. युवा को इसलिए मारा गया है क्योंकि वो दलित है और वो कॉन्स्टिट्यूशन की रक्षा कर रहा था. आरएसएस की विचारधारा कॉन्स्टिट्यूशन को खत्म करने की विचारधारा है. हम चाहते हैं कि एकदम ये मैटर रिजॉल्व किया जाए और जिन लोगों ने ये किया है उनको सजा मिले.
ही केवळ राजकीय भेट होती. लोकांमध्ये, जाती जातींमध्ये विद्वेष तयार करायचा एवढं एकमेव ध्येय त्यांचं आहे. तेच काम गेले अनेक वर्ष आता ते सातत्याने करतायत. जर त्या चौकशीमध्ये कुठल्याही प्रकारे मारहाणीमध्ये किंवा अशा प्रकारच्या गोष्टींमुळे हा मृत्यू झालाय असं बाहेर आलं तर कोणालाही सोडलं जाणार नाही. कठोरात कठोर अशा प्रकारची कारवाई ही केली जाईल.
सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू पोलिसांनी केलेल्या मारहाणीत झाल्याचा दावा हा आंबेडकरी संघटनांकडून करण्यात येतो. तर सोमनाथ सूर्यवंशींना कुठलीही मारहाण करण्यात आली नसल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सभागृहात दिली. मात्र मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत खोटी माहिती दिल्याचा आरोप राहुल गांधींसह राज्यातील काँग्रेस नेत्यांकडून केला जातो. तर भाजप नेतेही राहुल गांधींसह काँग्रेसवर तुटून पडत हे आरोप खोडून काढतायत. सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू कशामुळे? पोलिसांचा दावा. न्यायालयीन कोठडीत सोमनाथ सूर्यवंशींना हृदयविकाराचा झटका, शवविच्छेदनाचा प्राथमिक रिपोर्ट, शरीरावर मार लागल्याच्या खुणा. विरोधक पोलिसांच्या बेदम मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू. फडणवीसांचं निवेदन, सोमनाथ सूर्यवंशींना मारहाण नाही.
सरकार गुमराह कर रही है, सरकार किसी के अन्याय को छुपाने की कोशिश कर रही है. सरकार और पुलिस इसके पीछे है और इनकी जो मौत हुई है वो मारपीट के वजह से हुई है. जो उनको कस्टडी में थे तब जो मारपीट हुई, बेदम, मतलब आप पूछ भी नहीं सकते हैं, सोच भी नहीं सकते, इस तरह से इनको मारा गया है.
देखिए, सबसे बड़ी बात है कि मैं शुरुआत से कह रही हूँ कि मुख्यमंत्री ही जिम्मेदार है कि उनके बॉडी पे आप देखेंगे तो पूरे आपको निशानी दिखेगी उनको. आपको पता है कि उनका जो पोस्टमार्टम रिपोर्ट है उसमें कहा गया है कि शॉक और जो मल्टीपल इंजुरीज की वजह से जो है वो उनकी मौत हुई है, तो इसकी जिम्मेदारी राज्य सरकार को लेनी होगी.
राहुल गांधीला महाराष्ट्र कुठे कळणार? आंबेडकर, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर तरी कळले का? नुसतं तो कपड्याचा रंग ब्ल्यू असला म्हणजे आंबेडकरवादी होत नाही, आतमध्ये पाहिजे ना काहीतरी कपड्याच्या. हा.
राहुल गांधी म्हणजे फार बिघडलेली केस आहे. त्यांना कायदे किती कळतात मला माहिती नाही, त्यांनी किती शासनात काम केलं ही मला माहिती नाही. आता राहुल गांधी शांत झालेल्या समाजाला, शांत झालेल्या परिस्थितीला अशांत करण्याकरता महाराष्ट्रात आले आहे.
संविधानाच्या प्रतिकृतीची एक माथेफिरून मोडतोड केल्यानंतर Parbhani त मोठा हिंसाचार उफाळला. या प्रकरणी सोमनाथ सूर्यवंशीसह 23 जणांना अटक करण्यात आली होती. मात्र न्यायालयीन कोठडीत असताना सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झालाय. करता धरता मुलगा गमावल्यानं सूर्यवंशी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्याच पार्श्वभूमीवर भेटीसाठी आलेल्या खासदार राहुल गांधींसमोर सोमनाथच्या आईने टाहो फोडत माझ्या मुलाच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली.
मी बोलले त्यांना फाशीची सजा त्यांना द्यायला पाहिजे म्हणलं. ते कोणचे कोणचे होते ते पोलीस कस्टडी, पोलीस स्टेशनमध्ये पोलीस प्रशासन कोण कोण होते 5 दिवसामध्ये हे सगळे ड्युटीवर जे जे होते त्यांना सगळ्याला फाशीची शिक्षा द्या म्हणले मी.
राहुल गांधी साहेबांनी भेट घेतली आणि सगळी विचारपूस केली, म्हणजे घटना कशी घडली, काय घडली, कशामुळे घडली. त्यांना आम्ही सगळं काही सांगितलं, म्हणजे आतापर्यंत काय काय घडलेलं होतं. आणि ते बोलले की आपण परत लढू म्हणले शेवटपर्यंत, की बाबा न्याय भेटला पाहिजे म्हणून.
Parbhani हिंसाचार प्रकरणी न्यायालयीन कोठडीतील सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू कशामुळे झाला? पोलिसांच्या मारहाणीमुळे की हृदयविकाराच्या झटक्यानं की श्वसनाच्या आजारामुळे, असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यू प्रकरणी निवृत्त न्यायाधीशांमार्फत न्यायालयीन चौकशी करण्यात येणार आहे. त्यामुळे या चौकशीतून सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूचं खरं कारण समोर येणार का, सूर्यवंशी कुटुंबाला न्याय मिळणार का, याकडे राज्याचं लक्ष असेल. अक्षय मुंडेसह सचिन जिरे, pudhari news, Parbhani.